स्वागत आहे हास्याचा धमाका या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी Comedy जोक सांगणार आहे. विवाह प्रसंगी मुलगा उजव्या बाजूला आणि मुलीला डाव्या बाजूलाच का उभ्या करतात? उत्तर, अकाउंट्सच्या नियमानुसार उत्पन्न उजव्या बाजूला व खर्च डाव्या बाजूलाच दाखवतात म्हणून. एका भिकाऱ्याचे लग्न होतं. त्या लग्नामध्ये नवरीने घेतलेले नाव चांदीच्या पलंगाला सोन्याचे पाय. वेदू भिकाऱ्याचे नाव घेते, भाकरी वाढ म्हणलं ग माय. घरचे मन भरून अपमान करतात आणि शिव्या देतात. मग सर्व झाल्यावर बोलतात, तुझ्या भल्यासाठीच आम्ही तुला असं बोललो. आणि असं कुठं असतं काय राव?
有人，
बायको, अहो मी परत लग्न करायचं ठरवलं आहे. नवरा, का? बायको, आपल्या लग्नाच्या फोटोला खूप कमी लाईक्स मिळाले आहेत म्हणून. बसमध्ये डावीकडे 12 सीट महिलांसाठी, उजवीकडील 4 सीट अपंगासाठी, परत उजवीकडील 4 सीट ज्येष्ठ नागरिकांसाठी. मग पुरुषांनी काय कंडक्टरच्या मांडीवर बसायचं काय? पूर्वीच्या बायका माहेरची साडी सिनेमा पाहून ढसाढसा रडायच्या आणि आत्ताच्या बायका माहेरची जीन्स घालून बदाबदा रील काढतात. बायको, अहो मला बांगड्या भरायला पैसे हवेत. नवरा, किती? बांगड्या फोडते, थांब घरी येताना मी घेऊन येतो. बायको, ठीक आहे. नवरा, अगं बघ तुला बांगड्या आणल्या, आता हे बांगड्या तू जोपर्यंत आहे तोपर्यंत फुटणार नाही. बायको, बघू बर, हे काय आणलंय लोखंडी कडे? आमच्या लहानपणी 2G, 3G, 4G असं काहीच नव्हतं. फक्त गुरुजी होते. एक कानाखाली मारली की सगळी पोरं आपोआप रेंजमध्ये यायचे. फळ्यावर टांगलेल्या जगाच्या नकाशात अमेरिका कुठे आहे, असा प्रश्न शिक्षकाने राजूला विचारला. राजूने पटकन काठी टेकून अमेरिका दाखवली. मग शिक्षकाने विजूला विचारले, अमेरिकेचा शोध कोणी लावला? विजू म्हणाला, राजूने.
<laughs> No, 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 no. <laughs>
कॅनडामध्ये म्हणे तरुण सरकार चालवतात अन म्हाताऱ्यांना पेन्शन देतात. आपल्याकडे म्हातारे सरकार चालवतात अन तरुणांना टेन्शन देतात आणि पेन्शन पण स्वतः घेतात. शाळा. शिक्षक: 15 फळांची नावे सांगा बर. बंड्या: पेरू. शिक्षक: शब्बास बंड्या. आंबा. शिक्षक: वा छान बंड्या. सफरचंद. शिक्षक: मस्तच, 3 झाले आता अजून 12 सांग. बंड्या: 1 डझन. माझ्या रील्समध्ये हळद, चंदन आणि अलोवेराचे गुण आहेत. म्हणूनच वाचणाऱ्याच्या चेहऱ्यावर आपोआपच ग्लो येतो. काल रात्री लवकर नेट संपले म्हणून रात्री 8 वाजता लगेच झोप आली. घरच्यांनी उचलून दवाखान्यात नेले. म्हणाले, आमचा पोरगा रात्री 2-2 वाजेपर्यंत जागतो, आज बेशुद्ध का झाला? मोबाईल कंपनी अगर सच बोलने लगे तो दंगे हो जाए. जिससे आप संपर्क करना चाहते हैं वह जानबूझकर फोन नहीं उठा रहा. आपल्या मालाची सतत जाहिरात करायला हवी. एक जण म्हणाला, हल्लीचं युग जाहिरातीचं आहे. खरंच का? पण जाहिरातीचा उपयोग होतो. 15 दिवस मी रात्रीचा पारेकरी हवा म्हणून एक जाहिरात दिली होती. मग काय, दुसऱ्या दिवशी दुकानाकडून नोकरीसाठी क्यू आला. दुसऱ्यानं विचारलं. नाही, पहिला म्हणाला. पण त्याच रात्री चोरट्यांनी माझ्याकडे पारेकरी नाही हे जाहिरात वाचून ओळखलं आणि माझं दुकान फोडलं आणि बराच माल लंपास केला.
<laughs> No, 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 no.
इन्स्टाच्या स्टोरीला गाणं टाकताना जेवढा विचार करता तेवढाच विचार जर करिअर निवडताना केला असता तर आज लाईफ वेगळी असती. जगातील 4 कामं जी अवघड आहेत. पहिली, मुंगीला लिपस्टिक लावणं. दुसरं, हत्तीला मांडीवर बसवणं. तिसरं, मच्छरला कपडे घालणं आणि चौथं, बायकोची समजूत काढणं. तर मंडळी, तुम्हाला माझे Comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.